आईच्या वृद्धपणाला कंटाळून मुलाने तिचा गळा दाबून खून केल्याची घटना नाशिक रोड येथे मंगळवार रात्री 10:30 वाजता घडली आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलिसांनी माहिती दिली की जेलरोडच्या शिवाजीनगर परिसरातील 85 वर्षाच्या यशोदाबाई मुरलीधर पाटील या वार्धक्यामुळे आजारी होत्या आणि त्यांचा मुलगा अरविंद मुरलीधर पाटील, वयवर्ष 58, हा शिवाजीनगर जेल रोड नाशिक रोड हा त्यांच्या वृद्धपणाला आणि त्यांच्या आजारपणाला कंटाळला होता. त्यामुळे त्रस्त झालेल्या या पोटच्या मुलाने मंगळवारी रात्री 10:30 वाजता आई रात्री झोपली असता तिचा गळा दाबून तिला संपवल्याची कबुली स्वतः पोलीस ठाण्यात येऊन दिली. यावरून पोलिसांनी घटनास्थळी तपास करून त्याला तात्काळ ताब्यात घेतलेला आहे. या घटनेमुळे जेलरोडच्या शिवाजीनगर परिसरातील नागरिकांमध्ये वृद्ध यशोदाबाईबद्दल हळहळ व्यक्त करण्यात येत असून त्यांना मारणाऱ्या मुलाबद्दल प्रचंड चीड आणि संताप व्यक्त होतो आहे. मी आईच्या आजारपणाला, वृद्धपणाला कंटाळा होतो, त्यामुळे खूप त्रास होत असल्याने अखेरीस तिचा गळा दाबून मी तिचा खून केला आहे, मात्र मला अटक करा असे सांगत यशोदाबाईंना मारणारा त्यांचा मुलगा अरविंद स्वतःच पोलिसात दाखल झाला. NCN न्यूजसाठी रोहन त्यांनी, नाशिक.